सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या युवराज नेपते आहे आणि मी आता 5वी शिकत आहे. जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फारच महान, ते गांधीजी फारच महान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आराध्या. आज मी आपणासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट आणि वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीय लोकांना अपमानास्पद वागणूक देत होते. म्हणून गांधीजींनी अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर केला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले.